या, बोला भाऊ.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर पगार, अध्यक्ष लोकशाही धडक मोर्चा. आज आपण मालेगाव शहरातील जे सोयगाव मार्केट आहे, ज्याला आपण MG market म्हणतो, या मार्केटमध्ये या परिसरामध्ये सगळ्यात जास्त पाणी साचलेले, रस्त्यावर जागोजागी खड्डे असल्यामुळे आणि बाहेर पाणी निघत नसल्या कारणाने इथे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना फार मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. आज एकीकडे महानगरपालिकेला सगळ्यात जास्त जो कर आहे या भागातून दिला जातो, परंतु या भागातील नागरिकांना पाहिजे तशा मूलभूत सुविधा मिळत नाही. आणि हा एक प्रकारे कुठेतरी जर आपण पाहायला गेलं की एवढं मोठी दुर्गंधी पसरलेली, इतकं घाण पाणी इथं साचलेलं आहे, वाहनं येण्या जाण्यासाठी किती मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास आहे हा. त्यामुळे महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आणि संबंधित अधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की हा जो रस्ता आहे हा रस्ता दुरुस्त केला गेला पाहिजे आणि इथे जे पाणी साचतं या पाण्याला बाहेर काढण्याची काहीतरी तुम्ही व्यवस्था केली पाहिजे, अन्यथा बुधवारी या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत. कारण आज मालेगाव तालुक्यामध्ये किंवा मालेगाव शहरामध्ये सगळीकडे जर पाहिलं तर सगळ्यात जास्त पाणी साचतं. पाणी साचल्यामुळे लोकांना फार मोठा त्रासाला सामोरं जावं लागत आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझी नम्र विनंती आहे की या शहरामध्ये तुम्हाला जर अजून नवीन रोजगार उपलब्ध करून द्यायचा असेल तर तुम्ही या शहरामध्ये होड्यासुद्धा द्यायला पाहिजे नागरिकांना, जेणेकरून पायी चालणं मुश्किल आहे. म्हणजे जेणेकरून एखाद्याला पोहताना आलं तर तो होडी असेल किंवा ट्यूब असेल त्याच्यावर बसून प्रवास करेल, एवढी वाईट अवस्था या भागामध्ये आहे. तरी माझी परत एकदा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, एवढ्या 2-3 दिवसात हा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. काढून घेऊ, काढून घेतो ना. हो ना, आहेत ना.
या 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 या. एक बार घुमा लेंगे बस.